सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
कसं काय मंडळी, मजेत ना? हो, मजेत.
मजेत ना मंडळी?
मजेत.
एकदम मजेत.
मजेत झोपलाय.
मजेत झोपला आहे. हा बघा, तर बाळ झोपलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही एकदम हळूहळू बोलणार आहोत, अजिबात आवाज नाही करणार, कारण की आमचं बाळ
आणि तू तू आमच्यासाठी ऍक्टिव्हिटी आणलेली दाखव.
ॲक्टिव्हिटी आणली आहे सोनूसाठी. थांब दाखवते बेटा.
अहो हीच ना, ही तर आपल्या इथे वरती ठेवले.
काय नाही तिकडे बस.
इथे थोडंसं पाणी टाकू. हा, मी हे बनवले म्हणून तुला नाही कर.
Ovi, you can open first this and then show her.
हे सगळ्यांना ओपन कर आणि परत बनव.
And then show her. Yes. Sonu काय करते?
आणि मला गेम नाही खेळून देत.
कोण? तुझी बहीण?
टायमर संपला संपला
ए काय ग छकुली, अश्मुली, अश्मी दे दीदीला दे खेळायला. अश्मी,
संपला टाइम, संपला टाइम. एक
अवनी झाला तुझं एसे लिहून? ए बाळा
लास्ट लास्ट फ्रेंडचा बाकी आहे.
कर. काय नाही ना,
गेम खेळ.
खेळते. चल मी येते.
ये
चल आजी, आज काय बनवलंय जेवायला?
वाटाण्याची भाजी.
आणि आमची भांडी घासणारी बाई आलेली आहे.
आता
आता हवी तेवढी भांडी काढू शकतो आम्ही.
मला मला श्रद्धाताईने फोन केला परवा, बोलली तू येणार होतीस आणि आपल्या दोघींचं कालच ठरलं यायचं.
हा हा
माझं आहे ना मम्मीला पण थोडं बरं नाही वाटत आहे आणि माझे हात एवढे दुखत आहेत ना, डोकं पण दुखायला लागलं.
चल घेते घेते उगाच चाललंय.
म्हणजे आता मी भांडी नाही घासू शकत आहे, तर तू येणार आहेस ना? <laughs> म्हणजे तिची कपॅसिटी संपलेली आहे भांडी घासण्याची.
हो संपली आहे तेच ना. काय बनवलंय आज आजी जेवणात? चल पटकन वाटाण्याची भाजी बनवते ग, माझी फेवरेट डाळ, वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी, डाळ, वाटाण्याची भाजी, डाळ, पुन्हा वरण पण बनवलंय.
चला आता जेवायला बसायचं. चला चला चला.
वरण आहे.
तुझं झालं जेवण ओवी?
वन, हा
आता काय बाबूला शिकवते?
वन टू थ्री फोर.
काय शिकवते?
याला टू पर्यंत आता येतं. वन वन टू. टू तर तुला कळालं ना?
कळालं कळालं बघ, पाय उडवलं त्याने. काय कळालं? माझं बाळ ग कसं झोपलंय ग.
आम्ही डिटेक्टिव्ह मेहुल आणि आलिया खेळतो. आता आम्ही प्लेन.
कोण आहे डिटेक्टिव्ह मेहुल? कोण आहे?
मी डिटेक्टिव्ह मेहुल आहे आणि मी डिटेक्टिव्ह आलिया.
आणि तू? मम्मी डिके डिटेक्टिव्ह मम्मा.
नाही नाही, detective doctor Sanjana, doctor
मी डोरा, मी Dora.
Sanjana.
Okay मी Sanjana.
Sanjana, doctor Sanjana Bulbule scientist.
आणि ही कोण आहे? बुलबुले सायंटिस्ट आहे. इकडे इकडे.
Bhool Bhulaiyaa, Bulbuliya, Bulbuliya scientist, Bhool Bhulaiyaa.
अच्छा, बुलबुले scientist आहे. हे बघा मी कशी दिसतोय.
आणि आणि विवान जैताल आदमी.
विवानला विलन बनवून टाकलं. काय मुली आहेत या, कशा बहिणी आहेत, स्वतःच्या भावाला विलन बनवतात. अरे रे,
ओके, मग विवान भूलभुलैया सायंटिस्ट, ही सं डॉक्टर संजना, तू आलिया, मी मेहुल आणि तू विलन.
परत आम्ही विमान बनवणार आहे.
मी खाऊन टाकते. जयकाल जयकाल तिकडे खा डालेगा तेरे को अभी ये.
आणि एक मिनिट एक मिनिट, आमचे दोन डाग जोक आहेत ते आम्ही बोलून दाखवतो. आपका नाम कोरोना, आपका निकनेम वायरस, आपका अ, आपकी मम्मी का नाम चाइना, आपके पापा का नाम पाकिस्तान, आपकी एक्स गर्लफ्रेंड इंडिया. <laughs> फर्स्ट जोक. आता सेकंड. एक था राजा एक थी रानी, दोनों मर गए, खत्म कहानी. नहीं, बिल्कुल नहीं, क्योंकि एक था राजा एक थी रानी, दो अमर हो गई सिया राम की कहानी.
वाह,
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत. आणि काय चाललंय तुमचा कोणता गेम चालू आहे?
आम्ही डिटेक्टिव्ह मेहुल खेळतोय. येस.
कोण आहे मेहुल?
डिटेक्टिव्ह मेहुल. एक डिटेक्टिव्ह आहे तो. एक डिटेक्टिव्ह आहे. डिटेक्टिव्ह.
नाही, पण तू कोण आहे त्याच्यातली?
मी मेहुल आहे डिटेक्टिव्ह. मी आली आहे डिटेक्टिव्ह.
आणि मी?
तू जयकाल आर्मी विलन.
ए, हे लोकं मला नेहमी विलन बनवतात श्रद्धा, मग मला विलन बनवतात.
आणि अस्मी डॉक्टर संजना आणि बाबू बुलबुला सायंटिस्ट. बुलबुलैया.
आणि बुलबुला सायंटिस्ट झोपलेलाच असतो.
बुलबुलैया नाही, भूल भुलैया.
अच्छा, भूल भुलैया सायंटिस्ट, हो.
भूल भुलैया.
भूल भुलैया.
जे जे डिटेक्टिव्ह मेहुल बघतात ते कमेंट करा आणि नक्की सांगा आम्हाला की तुम्हाला माहिती आहे का डिटेक्टिव्ह मेहुल कोण आहे, डिटेक्टिव्ह आलिया कोण आहे आणि सायकल आर्मी.
बस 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 बस. चला बाळ काय करतंय ते बघूया. चला, या मुलांबरोबर मी राहिली तर वेडी होऊन जाईल.
माझं बघ.
बाळाची छान आंघोळ झाली आहे, बाळ मस्त झोपलंय आणि इथे नाश्त्याची वेळ चालू आहे. नाश्ता चालू आहे आमचा आता.
चहा चहा टाइम.
तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत हॉटेलला. मम्माच्या कीवरती बघ, मम्माच्या कीवरती लावलेलं आहे I love you.
आमची सगळ्यांची तयारी झाली आणि आम्ही ते निघालेलो आहोत हॉटेलला जेवायला.
मला मशरूम पाहिजे.
आई ग, माझ्या अवनीला मशरूम खायचे
आणि मला माझं मशरूम फ्राईड राईस पाहिजे आणि मला पिझ्झा पाहिजे.
तुला?
मला काय
ह्या जे ह्या जे मागवतील ना त्याच्यातलं राहिलेलं सगळं मला द्या. सो आम्ही निघालेलो आहोत आता. चला मुलींना, चला गाडीत बसा. सोनू, आणि आता आपण कुठे निघालोय? हॉटेलला.
एक मिनिट, माझी आई कुठे?
अरे तुझ्या आईला राहू देत ना, कशाला तिला बोलतेस?
आली आली आली
आली आली आली आली बहीण आली. आली आली बहीण आली.
मम्मा,
फोटो माझा कार. आ- I, hotel संपेल, चला लवकर ये, हॉटेल संपेल.
आजचा मेनू व्हेज आहे, व्हेज. ए मम्मा सगळीकडे कशी बसेल?
अवनी अवनी, हे बघ मी माझं जागा किती सुंदर प्रकाराने सजवलं.
इथे बस, इथे. हे बघा, एकतर ऑलरेडी जागा नाही आणि हिला पण मम्माच्या बाजूलाच बसायचं आहे. आपण पहिले खाऊ मागूया. हा खाऊ मागूया. ये, आणि आम्ही पण आलेलो. येस. आता चमचे पण हिला हिचे स्वतःचेच पाहिजेत, ते पण नाही बदलायचे है ना. तू काय खाणार आहे? मशरूम खाणार आहे ना तू? मशरूम. तिने आधीच सांगितलं की मम्मा मला मशरूम पाहिजे.
मला आठवण
कसली आठवण येते?
पप्पांची.
काय खोटं बोलते मुलगी. हा पप्पांचा जसा व्हिडिओ कॉल आलाय ना. हा बरोबर.
Okay okay.
कारमध्ये बसलो आम्ही, गाणी म्हणतोय तर ती सांगते अरे लवकर चला हॉटेल संपून जाईल, आणि सांगते
तयार
काय गेम चालू आहे बाबू? मध्ये मध्ये वरती खाली स्ट्रॉ करायचा गेम चालू आहे.
वरती खाली स्ट्रॉ करायचा.
त्याला सांगितलं स्ट्रॉ आणून दे, ऍटलीस्ट त्याच्यासोबत तरी त्या खेळत बसतील.
मी मोठं करणार. आता आम्ही हा स्ट्रॉ घेणार आणि पाण्यामध्ये टाकून पाणी पिणार.
बाबू कसं आहे?
मी
अवनी कसं आहे? ओवी आवडलाय?
काय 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 बोलली ताई?
काजू पनीर.
काजू पनीर.
हम्म. आम्ही ऑर्डर दिली स्टार्टर, मेन कोर्स, पण सगळं उलट सुलट आलं. त्याला सगळं जसं येते तसं येऊ देत, कारण मेन कोर्स आणि स्टार्टरसाठी आम्ही वाट बघत नाही बसू. म्हणजे स्टार्टरला वाट बघणार, मग स्टार्टर येणार, मग मेन कोर्स नंतर येणार. मग जे येते ते येऊ दे पटापट, कारण की आम्हाला पटापट घरी जायचं आहे. हां, कारण की तोपर्यंत नाही तर घरातून फोन येईल आणि बाबू उठेल. श्रद्धा, आजी आजोबा का नाही आले असे प्रश्न येतील.
येस. आजी आजोबा
का नाही आले?
आजी आजोबा बाबूकडे बसले आहेत. आजी आजोबांच्या भरोशावरती मी आली आहे आणि आता फोन आला की लगेच निघावं लागणार आहे.
त्याच्यामुळे पटापट जेवण.
घरापासून जवळच आहे हॉटेल, त्यामुळे टेन्शन नाही आहे. दोन मिनिटात पोहोचू आम्ही आणि जेवण छान आहे.
एवढ्या साऱ्या व्हरायटीज मागवल्या, फक्त क्रम चुकलाय, पण बाकी बाकी मस्त.
हा बस, बाकी मस्त. माझं बाळपण किती शांत चित्तेने आवडीने खाते बघा,
आणि तिलाच
आणि हे बघा
कशालाच नाही नाही बोलत आहे.
खायचं हाताने, तिला कोणी भरवायचं नाही.
आम्ही काय काय मागवलंय.
हा, तिला स्वतःहून खायचं स्वतःच्या हाताने बस. आम्ही विचार केला सगळं फुल फॅमिली जातो, पण मग बाबूला बाबूची व्यवस्थित झोप झाली पाहिजे, बाबूला डिस्टर्ब होता कामा नये. माझी बोली तुम्ही जा, मी राहते घरी, नेक्स्ट टाइम मी येईल, आता तुम्ही जा. आम्ही दोघं जण थांबतो बाबूकडे.
पाणी का बाबले पाणी का मला दाखव.
आता बघा जादू.
मला दाखव.
हम्म गुड गुड. बघितलं, मना दाखव मना दाखव. <laughs> आणि अशा पद्धतीने आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे.
काय हवंय?
काही न मागवलेल्या डिश, काही मागवलेल्या डिश आम्ही संपवलेल्या आहेत. बरोबर ओवी?
न मागवलेलं
नाही, जे मनापासून न मागवलेल्या.
कहना क्या चाहते हो भाई?
कहना हम ये चाहते, काही मागवलेल्या मनापासून मागवलेल्या आणि काही मनापासून न मागवलेल्या डिश संपवलेल्या आहेत. म्हणजे उशीर होतोय ना, हा चल बाबा हे बनवून दे, उशीर होतोय चल बाबा हे बनवून दे.
नाही, पण आजची आपली ऑर्डर एकदम परफेक्टली संपली आहे. आम्ही बरोबर ऑर्डर केलेलं राईस, एक व्हेज रोटी, चपाती ज्याला जी हवी आहे, आणि दोन स्टार्टर घेतलेले, एक पनीर स्टार्टर आणि एक कॉर्न क्रिस्पी. तर कॉर्न क्रिस्पी त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं काही कारणास्तव, मग पनीर स्टार्टरचा दुसरा प्रकार आम्ही रि रिपीट केला. तर दोन दोन पनीर स्टार्टर झाल्यामुळे ते हेवी झाले.
स्ट्रॉ घेऊन जाऊ?
स्ट्रॉ घेऊन जाऊ का?
जाऊ जाऊ ग जाऊ.
मी घेऊन जाणार बाबा.
हा, मग कशाला विचार?
मग का विचारते? विचारतायत असे जसं काय ना नाही सांगितलं तर या येणार नाहीयेत. बघ ना, एवढा या आज्ञेत आहेत. चल सोनू, चल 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 चल. जेवण झालंय तर आता आलेलो होतो आईस्क्रीम घेण्यासाठी यशवंत सृष्टीमध्ये.
हो, एक ही दे ना. बाकी कप किती पाहिजे? हे मी घेतलं मला कॉर्नॅटो.
कोणता घेतलाय? कॉर्नेटो.
न तुला कप पाहिजे ना?
ओके, मला अमूलचा कप पाहिजे, छोटावाला, दहावाला येतो ना तो. चालेल ना? डन.
त्याला आवाज येऊ देत ना,
आवाज नाही दिला तोपर्यंत थांबावं लागेल.
नाहीतर तो बोलायला आता.
Done done.
Thank you.
Five rupees only. कोण एकच घेतलायस ना?
जो कॉर्नॅटो जो ऑल टाइम माझा फेवरेट आहे.
असे कॉर्नेटो कुणाला नाही आवडत, कॉर्नेटो कुणालाच नाही आवडत असं पण.
नाही, कुणाला आवडत नाही, पण तिकडे एक कॅरेक्टर असं आहे की ज्याला सगळ्यांनी घेतलेलं सगळंच आवडतं.
हां, ओ हा
<laughs> तुम्हाला माहितीच असेल कोण ते.
हा.
पोट भरलं, डेकरवर डेकर येते.
अच्छा, खूप जास्त जेवलो ना. हा, खूपच जास्त जेवण झालेलं आहे.
आम्ही पनीर खूप जास्त खाल्लंय, त्याच्यामुळे अंगावर आलंय ते आता. अशीच मजा आपण खूप दिवसांनी केली.
हा, खूप बरं वाटलं, धमाल आले.
मजा येते जेव्हा असं बोईसरला सगळ्या जणी येतात तेव्हा.
हा, आता किती वाजलेत माहिती आहेत? किती वाजलेत ग श्रद्धा?
एक वाजलाय मला वाटतं.
सबुरी.
खरंच एक वाज
एक्झॅक्ट हे बघा, एक्झॅक्ट एक वाजलाय. कुठे गेला एक्झॅक्ट? हा बघा, एक वाज एक दिसतोय का? बारा अठ्ठावन्न की फिफ्टी नाईन, हा ट्वेल्व फिफ्टी नाईन झालेले आहेत.
अठ्ठावन्न झालेले आहे, एकोणसाठ.
एक वाजलेला आहे आमचा. काय मला नाही येत बेटा करता.
आणि आमच्या घरामध्ये सकाळ झालेली आहे. हे नाही होत आहे, ते नाही होत आहे, हिचा स्ट्रॉ हरवलाय, तिचा स्ट्रॉ हरवलाय, हे सगळं चालू आहे.
अरे पण मला कसं कळणार ते? आणि हिचा स्ट्रॉ हरवलाय तर हिने दुसरीचा घेतलाय, तर तोही तिला नाही कळत आहे काय करायचं त्या स्ट्रॉचं. असा आमचा आजचा कालचा दिवस गेला, आजचा दिवस गेला. दिवस एक दिवस लगेच संपला ना, कळायला पण नाही.
इकडे दिवस पटापट जातात, <laughs> झोपूनच दिवस पुरत.
पटापट जातात, हा दिवसच कळत नाही.
आम्हाला दोघींना तर झोपून नाही दिवस पुरत.
खरंच तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, मला दुपारची झोप लागत नाही. मी दुपारी कधीच झोपत नाही. पण मी मावशीकडे आली, म्हणजे इथे घरी आली ना का सगळ्यांना मी बघितलं ना की मला आपोआप झोप येते. म्हणजे दहा मिनिटासाठी का होईना, पंधरा मिनिटासाठी का होईना, पण मी डोळे मिटतेच मिटते.
सगळे
मी झोपायला लागली तर श्रद्धा मला लगेच बोलते, झोपलीस तर बघ, दो फक्त डोळे बंद कर तू, मग मग तुला मी कशी करते ती.
तिची बहीण धमकी देऊन गेली आहे.
आणि आम्ही जशा तिघी जाग्या तशा या तिघी पण जाग्या आहेत.
या तिघी पण जागे आहेत.
यांच्या तिघींची मस्ती चालली आहे ती वेगळीच चालू आहे.
आणि इकडे बोईसरला जशी मज्जा केली आहे ह्यांनी, तशी ताई थायलंडला अजून अलग मज्जा करून आली आहे, वेगळीच झाली. आता नेक्स्ट वाली पुन्हा जाणार आहे
धम्माल केले.
आता मी
येस.
आणि ते झालं फुल.
नाही नाही आता आपण नेक्स्ट, आपली पहिली थायलंड ट्रिप झाली होती सत्तावीस सत्तावीस एप्रिलला आपण बुकिंग केली होती आणि त्या तीसच सिटिंग होत्या आणि तीसच्या तीस सिटिंग आपल्या पटापट थर्टी फाय आपल्या टोटल सीट होत्या, तर थर्टी फाय पटापट पटापट बुक झाला. त्यामुळे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींची संधी हुकली होती. नंतर मला कॉल आले होते अजूनही की रंजिता आम्हाला यायचं आहे, आम्हालाही यायचं आहे, पण त्यासाठीच आपण पुन्हा थायलंड ट्रिप ऑर्गनाईज केली आहे. तर ज्यांची ज्यांची संधी हुकली होती त्या पुन्हा आपल्याला जॉईन करू शकतात. पंचवीस जूनला आपली ट्रिप जाणार आहे थायलंडला, फाय नाईट सिक्स डेजची आहे. तर मी तुम्हाला नंबर सांगते, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि तुमची सीट बुक करा. आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व असं असणार आहे.
लवकर लवकर.
तर जेवढ्या लवकर तुम्ही बुकिंग कराल तेवढी तुम्हाला बसमध्ये देखील पुढची सीट मिळणार आहे. तर संधी सोडू नका, पटापट पटापट बुक करा मैत्रिणींनो, मंडळींनो. आणि ही ग्रुप टूर असणार आहे, सो तुम्ही सोबत कोणालाही आणू शकतात, काही हरकत नाही. ओके, तर पुन्हा आम्ही थायलंडची धमाल करायला तयार आहोत.
ओके, गुड नाईट.
गुड नाईट.
आणि मी पण
नाही, आणि आलेली आहे.
आणि ही पण आलेली आहे.
आणि मी पण आलेली आहे.
ये
फक्त एक वर्ष, मग नंतर एक वर्षाचं झालं बाबू का जाऊ शकतो ना आपण.
का आपण जाऊ शकतो, मग आपण तिघी जाऊया.
आणि अजून एका
आपण तिघी
तिघे जणी जाऊया फॅमिली
ट्रिपला पण
जाऊया, मज्जा करूया.
ट्रिप.
येस, फुल धम्माल करूया मग.
नाही, फॅमिली ट्रिप नाही, फक्त बहिणींची ट्रिप.
ये फक्त बहिणींची ट्रिप असणार आहे मग.
फॅमिली ट्रिप झाली तर मला फक्त या सांभाळायला देतात त्यांच्या मुलांना, त्याच्यामुळे <laughs> त्याच्यामुळे फक्त बहिणींची
फॅमिली ट्रिपमध्ये हिला मुलं सांभाळावी लागते.
श्रद्धा किती गोरी आहेस तू, बघ ना.
ट्रिप. अगं काय नाही, तिचं कदाचित रक्त कमी झालं असेल.
आपला मनाचा ग्लो चेहऱ्यावरती आहे.
नुसतंच आपलं.
बरं ते ठीक आहे, ब्लॉग बिग ठीक आहे, पण आता तुला झोपायचं नाही आहे कारण दुपारी या भरपूर झोपल्यात आणि मी त्यांना आता झोपायला देणार नाही, कारण मी बाबू बरोबर जागणार आहे.
हा
मी तुमच्या हाईटची आहे तर मी पण जागणार आणि मी पण तुमच्या हाईटची आहे तर मी पण जागणार.
चला, आम्ही झोपतो आता. Bye bye,
मी नाही
आम्ही झोपतोय.
good night.
नाही, मी झोपणार नाही हा, मी झोपणार नाही.
Bye मंडळी, बुकिंगसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
लवकर लवकर.
One two three four one two three four five
फटाफट फटाफट थायलंडसाठी ट्रिप बुक करा.
Good night,
five
Good night,
bye.
So be ready to fly with Ranjita.
sweet dream, bye. Ranjita, be ready.
Bye.
Yes, be ready to fly with Ranjita.
Fly with Ranjita.